अब्दुल्लाटमध्ये बावनवे जिल्हास्तरीय विज्ञान ग्रंथ प्रदर्शन. कोल्हापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग माध्यमिक कोल्हापूर व अब्दुललाट एज्युकेशन सोसायटी अब्दुललाट संचलित New English School and Junior College Abdullat यांच्या संयुक्त विद्यमाने बावनवे जिल्हास्तरीय विज्ञान व ग्रंथ प्रदर्शनाचं शुक्रवार दिनांक तीन जानेवारी ते पाच जानेवारीपर्यंत आयोजन केलं असल्याची माहिती कोल्हापूर जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी माध्यमिक डॉक्टर एकनाथ आंबोकर आणि New English School and Junior College अब्दुल्लाटचे प्राचार्य डॉक्टर देवेंद्र कांबळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
नमस्कार. अ, शिक्षण विभाग माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर आणि लाट एज्युकेशन सोसायटी लाट संचलित New English School and Junior College Abdullat यांच्या संयुक्त विद्यमानं बावन्नावं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन अ, संपन्न होत आहे. दिनांक तीन जानेवारी ते पाच जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये डॉक्टर श्रीनिवास रामानुजन विज्ञान आणि गणित नगरीची स्थापना करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर अ, श्री आदाप्पा कुरुंदवाडे साहित्य नगरीची स्थापना पण करण्यात आलेली आहे. आणि या तीन दिवसामध्ये सकाळी साडेनऊ वाजता हे ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये दोन हजारपेक्षा जास्त लोक या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी होतील. दुपारी दोन ते तीन या वेळेमध्ये ग्रंथ महोत्सवाचं आणि अ, विज्ञान अ, प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ साहेब, सार्वजनिक अ, वैद्यकीय शिक्षण यांच्या शुभ हस्ते आणि अ, पारितोषिक वितरण समारंभ होणार आहे. माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर साहेब, सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री यांच्या शुभ हस्ते आणि त्याचबरोबर माननीय आमदार आणि खासदार यांचीसुद्धा उपस्थिती असणार आहे. जिल्ह्यातील प्रमुख अधिकाऱ्यांची उपस्थिती असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी अ, ग्रंथ महोत्सवाचं आणि अ, आयोजन आपण केलेलं आहे आणि हे या ग्रंथ अ, महोत्सव हा या विज्ञान प्रदर्शनाचा वेगळेपणा आहे. अ, याच्यामध्ये विद्यार्थी आणि शिक्षक अ, आणि प्रयोगशाळा सहाय्यक परिचर असे एकूण एकशे चौपन्न विद्यार्थी आणि शिक्षकांचे मॉडेल्स या विज्ञान प्रदर्शनामध्ये असणार आहेत आणि ग्रंथ महोत्सवामध्ये दहापेक्षा जास्त स्टॉल असणार आहेत. त्याच्यामध्ये ग्रंथ प्रदर्शन आणि ग्रंथ विक्री करण्यात येणार आहे. माझी सर्व अ, पालक, शिक्षक, विद्यार्थी यांना विनंती आहे की या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला आपण भेट द्यावी, पुस्तकांची खरेदी करावी, जेणेकरून चांगली पुस्तकं आपल्या घरात जातील आणि सुदृढ मन तयार होईल शरीरामध्ये. अ, पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करतो की या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाला अ, न्यू इंग्लिश स्कूल अब्दुललाट या ठिकाणी भेट देऊन या विज्ञान प्रदर्शनाचा आणि ग्रंथ महोत्सवाचा आनंद द्विगुणित करावा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.